सुरगाणा तालुक्यातील सरपंचांचे शिष्टमंडळ आज सी ई ओ आशिमा मित्तल यांच्या भेटीला. सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरगाणा तालुक्यातील रोजगार हमीचे सार्वजनिक कामे यांना स्थगिती दिल्यामुळे सुरगाणा तालुका रोजगारापासून वंचित राहणार आहे, हे सरपंच यांच्या लक्षात येताच समाजसेवक चंद्रकांत वाघेरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्याचे सी ई ओ आशिमा मित्तल यांना तात्काळ भेट घेऊन सुरगाणा तालुका हा आकांक्षी तालुक्यात येत असल्याने त्या ठिकाणची रोजगार हमीची कामे बंद करू नये, लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. तसेच सी ई ओ मॅडमने मिशन भगीरथ एक प्रयास ही पाणी साठवण्यासाठी सिमेंट बंधारे बांधणे, ग्रामपंचायतीमध्ये कामे देऊन मोठे कामे उभे केले आहे. त्याचा फायदा सुरगाणा तालुक्याला मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे दुग्ध संकलन मोठ्या प्रमाणात वाढत आहे, लोकांना रोजगार मिळत आहे. सुरगाण्यामध्ये जास्त पाऊस पडतो त्या तालुक्यातील कामे बंद करू नये, यासाठी समाजसेवक चंद्रकांत वाघेरे यांच्या नेतृत्वाखाली आज सी ई ओ मॅडमची भेट घेतली. आशिमा मित्तल मॅडम यांनी तात्काळ सरपंचाच्या मागणीची दखल घेऊन बी डी ओ सुरगाणा पोद्दार साहेब यांना कामे चालू ठेवण्याचे फोनवरून आदेश दिले. यावेळी रोजगार हमीचे सर्व प्रमुख अधिकारी व उंबरठाणचे लोकनियुक्त सरपंच गिरीश गायकवाड, डोल्हाराचे सरपंच राजेंद्र गावित, काठीपाडा सरपंच रोहिणी वाघेरे, चिंचपाडा सरपंच रेखा चौधरी, म्हैसखडक सरपंच तुकाराम देशमुख, मांदा सरपंच तुळशीराम महाले, माधव पवार आदींसह बरेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.